महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत मोठं बहुमत मिळालंय. दोनशे बत्तीस आमदारांची संख्या आहे. बहुमतासाठी एकशे पंचेचाळीसचा आकडा आवश्यक आहे. त्यामुळे हे सरकार तुमच्या पाठीशी आहे असं सांगून पवार म्हणाले, आता कोणी कुठे जाणार नाही आणि येणार नाही. कोणी गेले तरी सरकारला फरक पडणार नाही. त्यामुळे पुढील पाच वर्षात चांगले नियोजन करून काम करता येईल. गेल्या काही दिवसांपासून शिंदे नाराज असल्याच्या चर्चांवरून पवार यांनी नाव न घेता चिमटा काढल्याचं दिसून आलंय. नगररचना आणि मूल्य निर्धारण विभागाच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात पवार बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह खात्याचे अधिकारी उपस्थित होते. देशामध्ये सर्वाधिक वाहतूक कोंडी असलेल्या शहरामध्ये पुणे शहराचा तिसरा क्रमांक लागतो. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार दोन हजार चोपन्न पर्यंत पुणे आणि पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या दोन कोटींच्या वर जाणार आहे. या लोकसंख्येमुळे शहरात पाणीपुरवठा, कचरा तसेच वाहतुकीचे प्रश्न उग्र होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं आतापासूनच नियोजन करावं लागेल. ही कोंडी फोडण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याशिवाय आपल्यासमोर पर्याय नाही. त्यासाठी कठोर निर्णय घ्यावे लागतील. नगररचना विभागानं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून रिंग रोड, मेट्रो रस्ते यांचे नियोजन करावे अशी सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. राज्यात सर्वाधिक दुचाकी वाहनांची नोंद पुण्यात होत आहे. काही दिवसांनी या शहरात फिरणंही मुश्किल होईल अशा शब्दात चिंता व्यक्त करत शहरातील वाढती वाहतुकीची कोंडी दूर करण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करण्याशिवाय पर्याय नाही. त्यासाठी काही कठोर निर्णय घ्यावे लागणार आहे असे सूतोवाचही त्यांनी केलंय. राज्यातील शहरांचा वाढता बकालपणा आणि त्यातून निर्माण होणाऱ्या प्रश्नांवर नेमके बोट ठेवत ही भविष्यकालीन आपल्या पुढील आव्हाने असल्याचं पवार यांनी यावेळी निदर्शनास आणून दिले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.